नमस्ते, मी स्नेहल गरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज. एखाद्या परिसराचं हृदय म्हणजे तिथलं उद्यान. पण जेव्हा हेच हृदय कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली दाबलं जातं, साहित्यांच्या मोडतोडीने विद्रूप होतं आणि व्यसनाधीनतेच्या धुराने गुदमरून जातं, तेव्हा उद्यानाचा श्वास खऱ्या अर्थाने कोंडला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची अवस्था काहीशी अशीच झाली होती. पण म्हणतात ना, जिथे माणुसकी जिवंत असते तिथे आशेचे अंकुर फुलतात.
शासकीय मदतीची वाट न पाहता आपलं उद्यान आपली जबाबदारी हा मंत्र जपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील तरुण मुलं, उद्यानांमध्ये येणारे ज्येष्ठ नागरिक आणि अबालवृद्ध दर रविवारी एकत्र येत आहेत. ज्या उद्यानाने आपल्याला सावली दिली, जिथे मुलांचे बालपण फुलले, त्याच उद्यानाला आज घरघर लागली असताना हे हात मदतीसाठी सरसावले आहेत. केवळ तक्रार करण्यापेक्षा बदल घडवण्यासाठी एक पाऊल पुढे टाकणे हीच खरी देशसेवा आहे. आज हे उद्यान केवळ झाडांचा समूह उरला नसून ते समाजकंटकांच्या विळख्यात सापडलं आहे. बागेतील साहित्यांची मोडतोड झाली आहे. सगळीकडे अस्वच्छता पसरली आहे. हे उद्यान पुन्हा एकदा मुलांच्या हास्याचे निनादावे आणि ज्येष्ठांना सुरक्षितपणे चार पावलं चालता यावे यासाठी ही मंडळी दर रविवारी घाम गाळत आहेत. झाडांना पाणी घालणे, परिसर चकाचक करणे आणि उद्यानाचे पावित्र्य जपण्यासाठी ते अहोरात्र कष्ट घेत आहेत. उद्यानाचा हा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी फक्त काही लोकांचे हात पुरेसे नाहीत. या चळवळीला कसबा बावड्यातील तुमच्यासारख्या सुजाण नागरिकांच्या श्रमदानाची आणि सोबतीची गरज आहे. या रविवारी आपल्या घरासाठी वेळ काढतो तसाच थोडा वेळ या सार्वजनिक उद्यानासाठी देऊयात. चला, आपण सगळे मिळून या उद्यानाला सुरक्षित, स्वच्छ आणि हिरवेगार करूयात. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आणि या मातीच्या ऋणातून उतराई होण्यासाठी श्रमदानच्या या महायज्ञात सहभागी व्हा. तुमचे दोन हात उद्यानाचा चेहरा बदलू शकतात. येताय ना मग?
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news.